केंद्रीकृत प्रेश पेन्शन पेमेंट प्रणाली ही भारतातील ई पी एफ ओच्या अठ्ठ्याहत्तर लाखाहून अधिक पेन्शनधारकांना कोणत्याही बँक किंवा शाखेतून पेन्शन मिळण्यासाठी सुविधा उपलब्ध करून देत असते. ही प्रणाली राष्ट्रीय स्तरावर कार्यरत असून पेन्शनधारकांना पेन्शन प्रक्रिया अधिक सुलभ, कार्यक्षम आणि त्रासमुक्त पद्धतीने उपलब्ध करून देते. एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून ही प्रणाली सुरू करण्यात आली आहे, ज्यामुळे आता पेन्शन पेमेंट ऑर्डर ट्रान्सफर करण्याची गरज भासणार नाही. सी पी पी एस प्रणालीमुळे अठ्ठ्याहत्तर लाखाहून अधिक ई पी ओ एफ ओच्या कर्मचारी पेन्शन योजनेचा पेन्शनधारकांना फायदा होणार आहे. आधुनिक I T व वित्तीय तंत्रज्ञानाचा वापर करून ही प्रक्रिया पेन्शनधारकांसाठी अधिक कार्यक्षम, सोपी व वापरकर्ता अनुकूल बनवण्यात आली असून मुख्य म्हणजे निवृत्तीनंतर आपल्या मूळ गावी गेलेल्या निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी ही प्रणाली सोयीची ठरेल. सी पी पी एस प्रणालीमुळे पेन्शनधारक दुसऱ्या बँकेत किंवा शाखेत गेले तरीही त्यांना पेन्शन नियमितपणे मिळेल. आता पेन्शन पेमेंट ऑर्डर एका ऑफिसमधून दुसऱ्या ऑफिसमध्ये ट्रान्सफर करण्याची गरज लागणार नाही. कर्मचारी पेन्शन योजना अंतर्गत कर्मचारी व नियोक्ते योगदान देत असतात. कर्मचारी आपल्या बेसिक पगाराचा, महागाई भत्त्याचा व रिटेनिंग अलाउन्सचा बारा टक्के ई पी एफसाठी भरतात. नियोक्ते देखील बारा टक्के योगदान देतात. त्यापैकी आठ पॉईंट तेहतीस टक्के ई पी एस कर्मचारी पेन्शन योजनासाठी तर तीन पॉईंट सदुसष्ट टक्के ई पी एफ कर्मचारी भविष्य निधीसाठी. ई पी एस योजनेच्या अटी खालीलप्रमाणे. या योजनेचा लाभ फक्त अशा ई पी एफ सदस्यांना दिला जातो ज्यांचा बेसिक पगार एक सप्टेंबर दोन हजार चौदापासून महिन्याला पंधरा हजार किंवा त्याहून कमी आहे. सी पी पी एस प्रणालीमध्ये ई पी एफ ओच्या centralised I T enabled system अंतर्गत एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून कार्यान्वित झाली आहे. सी पी पी एस प्रणालीमुळे पेन्शनधारकांना पेन्शन मिळवण्यासाठी अधिक लवचिकता मिळणार आहे. ही प्रणाली पेन्शनधारकांना बँक बदलण्याच्या किंवा शाखा बदलण्याच्या झंझटीपासून मुक्त देईल. तर मित्रांनो, चॅनलला शेअर शेअर करा व नवीन अपडेटसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.